नमस्कार. रागिणीच्या काळ्या कृत्यांचा एक व्हिडिओ यशपालकडे असतो आणि तो यशपाल आता तो व्हिडिओ घेऊन रागिणीकडे येतो आणि रागिणीला तो व्हिडिओ दाखवतो आणि म्हणतो, रागिणी पटवर्धन, तुम्हाला आठवतंय का तुम्ही किती काळे धंदे केलेले आहेत, किती काळं कृत्य केलेलं आहे, त्याचाच व्हिडिओ आहे माझ्याकडे. आणि तो आता व्हिडिओ दाखवू लागतो. तो व्हिडिओ असा असतो, आकाश आणि आता अभिजितची झटापट चालू असते. त्यात अभिजित हा उंचावरून खाली पडलेला असतो, पण अभिजित मेलेला नसतो, जिवंत असतो. आता तिथे रागिणी धावत आलेली असते. आकाश अभिजित बोलत असतो की आई मला वाचव. त्यावेळी रागिणी म्हणते, अरे तू आता जगून माझा काहीच फायदा नाहीये, तू आता मेलेलाच बरा. असं बोलून रागिणी आता त्याला आपल्या पदरानेच गळा आवळून ठार मारते. आता अभिजित हा मेलेला असतो आणि त्याचा पूर्ण व्हिडिओ हा आता यशपालकडे असतो. यशपालकडे मोठा पुरावा असल्यामुळे रागिणीला आता घाम फुटतो. रागिणी घामाने भरलेली असते. यशपाल म्हणतो, घाम पुसा पुसा, तुम्ही एवढं काळं कृत्य केलेलं आहे की माणुसकीला सुद्धा काळीमा फासेल असं कृत्य केलेलं आहे आणि हे तुमचं कृत्य मी आता जगासमोर आणणार आहे. त्यावेळी रागिणी आणखीनच हादरते. आता रागिणीला काय करायचं ते कळत नसतं. यशपाल हा आता रागिणीला केवळ आणि केवळ ब्लॅकमेल करण्याचं काम करत असतो. यशपाल हा येड्यासारखा हसत असतो आणि रागिणीवर आरोप करत असतो. आता रागिणी विचार करत असते. रागिणी म्हणत असते, अरे हे तुझ्याकडे व्हिडिओ आले कुठून? त्यावर यशपाल म्हणतो, आले कुठून म्हणजे मी यशपाल आहे, माझं सगळीकडेच लक्ष असतं. अरे तुझ्यासारखी बाई आपल्या स्वतःच्या मुलाला मारते आणि त्याचा व्हिडिओ मला भेटतो. आता काय बघ मी काय काय करतो, मी आता तुझ्या घरातच जाऊन हा व्हिडिओ दाखवतो. हा व्हिडिओ तुला इथे दाखवण्याचा हा प्लॅटफॉर्म नाही आहे आणि हा व्हिडिओ दाखवण्यासाठी मला आता तुझ्या घरात किंवा या चौथड्यावर जाऊन मोठ्या मोठ्याने ओरडून सांगावं लागेल की बघा बघा या रागिणी, या क्रूरकर्मा बाईचं कर्तुक बघा, आणि त्या सगळ्या लोकांना जमवून मला हा व्हिडिओ दाखवावा लागेल. तेव्हा रागिणी हादरते. रागिणी म्हणते, अरे काय करतोस तू, तर मला आता पूर्ण मारूनच टाकणार आहेस का? त्यावर यशपाल म्हणतो, हो हो हो, असंच कृत्य केलं आहेस तू. तू तुझ्या स्वतःच्या मुलाचा सुद्धा गळा दाबलास आणि त्याला सुद्धा तू ठार मारलंस. अगं तुला माहिती आहे का, तो तुझा मुलगा तुझ्या पूर्णतः पाठीशी होती, त्याची सुद्धा तू झाली नाहीस, तू कुणाची होणार? आता रागिणीला कळून चुकलेलं असतं तिने केवढा मोठा गुन्हा केलेला आहे. आता रागिणी पुरती कात्रीत अडकलेली आहे आणि यशपाल हा आता रागिणीच्या जो गुन्हा केला त्याचा फायदा उचलत आहे. आता यशपाल रागिणीचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.